सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते. आज इथे कसाऱ्यामध्ये महिलांचा मेळावा होत आहे. याचे आयोजन करणारे आपले सुहासजी जगताप आणि सर्व त्यांची टीम, मंचकावर माझ्यासोबत आलेली संगीता कापुरे, अभयाताई सोनवणे, आशाताई लांडगे, या विभागाची अध्यक्षा आशाताई कांबळे आणि सर्वच मंचकावरचे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते अण्णासाहेब रोकडे आणि सर्वच आणि जमर जमलेल्या सर्व महिला भगिनींना आणि बंधूंना माझा जय क्रांतिकारक जय भीम, जय भीम. खरं म्हणजे अठ्ठावीस तारखेलाच हा मेळावा होणार होता, पण आपल्याला माहीत आहे आता पावसाचे दिवस सुरू आहेत आणि या विभागात खूप पाऊस पडतो. मग आपल्याला तारीख बदलण्यात आली आणि हा आज चार तारीख आहे. आज चार तारखेला हा मेळावा सुनिश्चित केला. खरं म्हणजे आज आठवले साहेब मुंबईत आहेत, क्वचितच साहेब मुंबईत असतात. त्या मुंबईत असताना ते मला कुठेच बाहेर जाऊ देत नाहीत. तरी देखील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि ही तारीख ठरल्यानंतर पुन्हा कॅन्सल करणं हे बरोबर वाटलं नाही, त्यामुळे कार्यक्रमाला मी आज इथे पोहोचले. पण पाच पाच मिनिटाला साहेबांचा फोन येतोय, महिला किती आहेत, पुरुष कार्यकर्ते किती आहेत, किती जणांनी भाषणं केली, एक एक मिनिटाचं रिपोर्टिंग चाललेलं आहे इथे बसून बसून. आणि सर्वच कार्यकर्त्यांनी आणि माझ्यावर आल्या आलेल्या आशाताईंनी, अभयाताईंनी, संगीताताईंनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. सर्व गोष्टी आपल्यासमोर सांगितलेल्या आहेत. आपण ज्यांना निवडून दिलं असे सरपंच, ज्यांनी आपल्याला सर्व त्यांच्या कार्यामधून की त्यांनी सरपंच झाल्यानंतर काय काय आपल्या समोर जी उद्देश ठेवले होतं ते सर्व कार्याचा त्यांनी आढावा आपल्यासमोर मांडला. म्हणजे आपण योग्य माणसाला निवडून दिलं आणि योग्यच माणूस त्या ठिकाणी आहे याचा आपल्याला अभिमान आहे. आणि ते रिपब्लिकन पक्षाचे सरपंच आहेत, म्हणजे आपल्याला योग्य माणसाची निवड करता आली पाहिजे. आता होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाने अशीच बाजी मारावी आणि चांगले चांगले उमेदवार जे काम करणारे उमेदवार आहेत, म्हणजे बडी बडी बाते आणि वडापाव खाते असे कुठल्या लोकांना निवडून द्यायचं नाही. जे कमी बोलतात आणि काम करून दाखवतात अशा लोकांनाच आपल्याला त्या पदावर पोहोचवायचं आहे. त्यामध्ये महिलांना देखील आपल्याला पंचायत समितीमध्ये पाठवायचं आहे. खरं म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा जेव्हा एक चार पाच वर्षापूर्वी कसाऱ्याच्या महिला माझ्या खूप संपर्कात होत्या, त्यावेळेला पंचायत समितीवर महिला निवडून आलेल्या होत्या, त्या तीन चार महिला मला भेटायला आल्या आलेल्या होत्या. तर त्यानंतर खूप वर्षांनी मी या कसाऱ्यांच्या महिलांना भेटते.
खरं म्हणजे आनंद होतोय. यामध्ये किती महिलांना मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून लाभ घेता आलेला, हात वर करा बरं. सर्वच महिला लाभ घेतात? म्हणजे आपण बरोबर योग्य सरकाराबरोबर आहोत, हे बरोबर आहे का चुकीचं आहे, आपल्याला बरोबर वाटतं? म्हणजे काही महिला लाभ घेत नसतील तर त्या लाभ का घेत नाही? तर आता आपल्याला एका भगिनीने सांगितलं की महिला आघाडी का उभी करावी लागते, महिलांनी महिलांचं संरक्षण करावं लागतं आणि महिलांच्या हक्कासाठी महिलांनीच आवाज उठवावा लागतो, तेव्हा कुठं महिलेला हक्क मिळतो. बाबासाहेबांच्या मागे रमाईंनी खूप त्याग केला, जिजाऊंनी खूप अगदी लढवय्या पद्धतीने शिव जिजे जिजाऊंना जिजाऊंनी बा शिवाजी महाराजांना तयार केलं आणि सावित्रीबाईंनी आपल्याला शिक्षणाचे दार उघडे करून दिलं, तेव्हा कुठे आपण आज इथे उभा आहोत आणि बाबासाहेबांनी आपल्याला हक्क दिला. खूप काही बोलण्यासारखं आहे, पण वेळ जास्त झालेला आहे. इथे दुःखद घटना देखील घडली. त्यांना मी त्या मुलाला, मुलगा तो गेला, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मी वाहते. खरं म्हणजे कार्यक्रमाला खूप वेळ झाला. आपण महिला आता या ठिकाणी अंधश्रद्धासुद्धा सांगितली की अंधश्रद्धेला बळी पडू नका. पाण्याचा प्रश्न सांगितला, खरोखरच पाण्याचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे. हा प्रश्न खूप गंभीर आहे. एक कमिटी बनवा आणि कसा हा प्रश्न मंत्रालयापर्यंत पोहोचेल याची जिम्मेदारी हे रिपब्लिकन पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे आणि आठवले साहेबांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि पाण्याचा प्रश्न कसा काय सुटत नाही याची जिम्मेदारी आम्ही घेऊ आणि आपल्याला लवकरच हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात येईल याचा मी आश्वासन देते. फार काही बोलण्यासारखं आहे. महिलांनी खरं म्हणजे आजकालची तरुण वर्ग बघताय, आपली मुलं मुली ह्या मोबाईल हातात आहे, या मोबाईलच्या वेडापायी खूप जणांचं नुकसान होतंय. आपली मुलं काय करतात, आपल्या मुली काय करतात, त्यांच्याकडं महिलांनी लक्ष दिलं पाहिजे. आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या पन्नासीच्या वरच्या महिला आहेत, चूल मूल आणि आपलं संसार याच्यामध्ये महिला गुरफटून जातात आणि वय निघून गेल्यानंतर कुठंतरी त्या महिलेला कळतं की त्या महिलेला गंभीर आजार झालेला आहे. तर वरचेवर आपल्या महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी देखील घ्यायची आहे. आरोग्य शिबिर देखील या ठिकाणी भरवली गेली पाहिजे सरपंचजी, की जेणेकरून महिलांना गर्भाशयाचे कॅन्सर, स्तनचे कॅन्सर होतात, याचे ग-, आरोग्य शिबिर देखील तुम्ही भरवा, जेणेकरून महिलांना मोफत त्याचं एक शिबिराचा त्यांचा अनुभव घेता येईल आणि ते त्यांच्या शिबिरामध्ये त्या जातील.
नंतर ज्या यंग ज्या तरुणी आहेत त्याच्यासाठी ना गर्भाशयाचे कॅन्सर होऊ नयेत म्हणून एक लस निघालेली आहे, काय म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला, हे निघाले आहे, हं इंग्लिशमध्ये काहीतरी बोलतात त्याला, वॅक्सिन वॅक्सिन निघालेलं आहे. त्या वॅक्सिनीचा एक देखील फायदा घ्यावा. आणि या ठिकाणी आपण एवढ्या पावसामध्ये उशिराने देखील आपण या ठिकाणी आपण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं अभिनंदन करते. मुश्ताक बाबांना ज्या दिवसापासून अध्यक्ष केलेलं आहे आपल्या मुस्लिम लीगचं, त्यापासून ते गप बसलेले नाही आहेत. कोण ना कोणतरी पार्टीमध्ये नवीन चेहरा ते आणतायत. या विभागात आत्ताच नवीन ज्यांनी प्रवेश केला त्यांचं देखील मी अभिनंदन करते. त्यांना अध्यक्ष म्हणून निवड केली, त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं आणि असेच रिपब्लिकन पक्षाचं ध्येय धोरण आणि काम लोकांपर्यंत पोचवावं. महिलांनी अजून कार्यकर्त्या महिला कशा पक्षात येतील याची काळजी घ्यावी. आणि आशाताईंना सांगते की अजून महिला संघटन तुम्ही वाढवा. तीन तारखेला आपला वर्धापन दिवस महाड येथे आपला मोठा वर्धापन दिवस साजरी होणार आहे. तर त्या महाडच्या वर्धापन दिवस दिवशी आपण सर्वांनी महाड येथे पोचावं. इथल्या कार्यकर्त्यांनी ती जिम्मेदारी घ्यावी. आपल्याला चांगल्या पद्धतीने अडुसष्टावा वर्धापन दिवस साजरी करायचा आहे. साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. प्रमुख वक्ते म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहेत. तर तीन तारखेला तीन ऑक्टोबरला आपण महाड येथे पोचावं, कारण वेगवेगळ्या ठिकाणी आठवले साहेब नेहमी प उत्तर महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो, आता कोकणामध्ये घ्यायला या वर्षी कोकणामध्ये घ्यायचं आठवले साहेबांनी ठरवलं आहे. तो चांगल्या पद्धतीने आपण आपली शक्ती दाखवायची आहे. जाता जाता एवढंच बोलेन, रिपब्लिकन पक्ष हाच आहे माझा नारा, रिपब्लिकन पक्ष हाच आहे माझा नारा, इथे नाही वैऱ्यांना थारा. रिपब्लिकन पक्ष हाच आहे माझा नारा, इथे नाही वैऱ्यांना थारा. फुले शाहू आंबेडकर विचारांचा महाराष्ट्र आहे हा सारा. फुले शाहू शाहू आंबेडकर विचारांचा महाराष्ट्र आहे हा सारा. शोषितांच्या, पीडितांच्या, महिलांच्या हक्कासाठी तोडणार ही सीमा, या सीमा साऱ्या, कारण माझ्यासोबत आहेत आठवले साहेब आणि रिपब्लिकन कार्यकर्ते परिवार सारा, परिवार सारा. तर मी जास्त आता वेळ लावत नाही आहे. आपलं सर्वांचं अभिनंदन करते. आणि रिपब्लिकन पक्ष मागच्या महिन्यामध्ये दिल्लीमध्ये ज्यावेळेला अधिकृतपणे आपण महिला हे निवडणूक आयोगाला आपण हे केला, जाहीर केला आणि आठवले साहेबांना पुन्हा एकदा निव रिप अध्यक्ष बनवलेला आहे. आठवले साहेबांचा अध्यक्ष झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करते. महिला आघाडीला एक अध्यक्ष दिलेली आहे, तिचं मी अभिनंदन करते. आणि महिला मेळावा आहे ते पहिल्यांदा पहिला होत आहे. खरं म्हणजे आम्हाला महिलांचा प मेळावा घेऊन आठवले साहेबांचा सत्कार घ्यायचा होता, पण या ठिकाणी त्याची सुरुवात सुहास भाऊंनी केलेली आहे. तुमचं मी अभिनंदन करते आणि सर्वांचं मी अभिनंदन करते. जय भीम, नमो बुद्धाय.